नमस्कार मंडळी, Sheetal Lifestyle मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आपण आज मुलांच्या लहान भुकेसाठी काहीतरी वेगळा असा पदार्थ, तोही पौष्टिक असा बनवणार आहोत. इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि तो या पातेल्यामध्ये टाकून त्यामध्ये 1.5 वाटी पाणी टाकून घेतले. गॅसवर हाय फ्लेमवर ठेवायचे. आपल्याला फक्त हा गूळ वितळून घ्यायचा आहे. गूळ जास्त म्हणजे जास्त पाणी टाकायचं नाही आहे, फक्त वितळून घ्यायचं आहे. त्याचा पाक वगैरे बनवायचा नाही आहे. याचं सगळं पाणी, सगळं तो गूळ त्या पाण्यामध्ये पूर्ण विरघळला पाहिजे. आता आपण दुसरीकडे बडीशोप घेतली मी आणि वेलची घेतली. ती चांगली अशी खरपूस भाजायची तव्यावर, मीडियम गॅसवर ही चांगली अशी खरपूस भाजून घ्यायची. भाजून झाली की ती आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून बारीक करायची. इकडे बघू शकता तुम्ही, हे गूळ आपला चांगला असा वितळलेला आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. इथे मी काढून घेतले. आता हे बडीशोप आणि वेलची चांगली भाजलेली आहे. तर आता ही बारीक वाटून घ्यायची मिक्सरच्या भांड्यात. त्यामध्ये थोडंसं 1 चमचा साखर टाकून घ्यायची आहे आणि बारीक वाटून घ्यायचे. ते बारीक वाटून झालेले आहे, थोडंसं दरदर आहे. तर हे आपण चाळणीच्या मदतीने असं चाळून घेणार आहोत आणि त्याचं जे राहणार आहे त्याचे टरफले वगैरे, तर ते तुम्ही चहा बनवताना वगैरेही वापरू शकता. इथे मी 1 चमचा इथे ते सगळं बारीक वाटलेलं टाकलेलं आहे. आता हे यामध्ये आपल्याला त्या पाण्यामध्ये जितकं गव्हाचं पीठ बसेल तितकं आपल्याला त्यामध्ये बसून घ्यायचं आहे. आता इथे मी एक मोठी वाटी गव्हाचं पीठ टाकले. सगळं एकजीव करून घ्यायचे, सगळं फेटून घ्यायचं. अजून त्यामध्ये पीठ लागणार आहे तर अजून त्यामध्ये पीठ घालणार आहोत. जसं तुम्ही भज्याला पीठ करतात, जेव्हा तुम्ही डोस्याचं पीठ बनवताना सेम त्या प्रकारे पीठ बनवायचे. हे बॅटर बनवून घ्यायचे डोशासारखंच, तितकंच घट्ट, तितकंच जास्त म्हणजे जास्त सैल ही नाही आणि जास्त म्हणजे पातळही नाही, जास्त घट्टही नाही, असं हे पीठ बनवून घ्यायचे. आणि यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचे, सोडा टाकायचा नाही आहे यामध्ये. आपण बिलकुल सोडा वगैरे टाकणार नाही आहोत, फक्त किंचित चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचे आणि हे सगळं एकजीव करून घ्यायचे. तवा मी गॅसवर अगोदरच ठेवलेला आहे हाय फ्लेमवर अगोदर, कारण तवा चांगला तापला की आपले हे गव्हाच्या पिठाचे धिरडे चांगले असे होणार आहेत. तर इथे मी सगळीकडे तेल लावून घेतले आणि आता हे पीठ सगळं धिरड्याचं सोडते तव्यावर. बघू शकता तुम्ही, छोटे छोटे बबल्स यायला लागले. त्यामध्ये बघू शकता की मी त्यामध्ये सोडा वगैरे काहीही टाकलेला नाही आहे, तरीही छान असे बबल्स आलेले आहेत आपल्या धिरडेला आणि खायला अप्रतिम लागतात, पौष्टिक आहे. मुलांच्या तुम्ही टिफिनलाही देऊ शकता, सकाळी तुम्ही नाश्त्याला बनवू शकता किंवा 4 ते 5 वाजता चहाबरोबर ही तुम्ही नाश्त्याला देऊ शकता मुलांना, तुम्हीही खाऊ शकता. लहानापासून मोठ्यांपर्यंत हे धिरडे सगळ्यांना असे आवडतील असे हे आहेत. इथे मी एक धिरडं तुम्हाला बनवून दाखवलं. आता याच प्रकारे आपण सगळे ही धिरडे बनवून घेणार आहोत. रोज रोज मुलांना नाश्त्याला छोट्या भुकेसाठी काय बनवावं, रोज तेच तेच मुलंही खाऊन कंटाळतात. त्यामुळे काहीतरी केव्हा तरी असं वेगळं केलं की मुलंही खुश होतात आणि आपल्यालाही त्यांना बघून आनंद होतो. इथे आता हे दुसरंही मी धिरडं बनवून घेतले. चवीला एकदम भन्नाट लागतात ही. बघू शकता तुम्ही किती मस्त जाळी पडलेली आहे धिरड्याला, विदाऊट सोडा वगैरे टाकला नाही तरीही खायला अप्रतिम लागणारी ही धिरडे तुम्ही जर केली नसेल अजूनपर्यंत तर नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर आता ही धिरडे बनवून झालेत. आजची ही धिरड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. गव्हाच्या पिठापासून आपण धिरडे, गुलगुले वगैरे बनवतो, तर मी हे धिरडे बनवलेत. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेलला क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.